बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. धरण क्षेत्रात पावसानं उसंत दिली, तसंच Kolhapur शहरासह जिल्ह्यातही आज पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. गेल्या पाच दिवसापासून धरण क्षेत्रात पडलेल्या मुसळधार पावसामुळे जून महिन्यातच राधानगरी धरण एकसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के भरलंय, तर काळम्मावाडी धरण बत्तीस टक्के भरलं असून धरणात आठ पूर्णांक अकरा टीएमसी पाणीसाठा झालाय. काळम्मावाडीतून सोळाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदी पंचवीस फूट आठ इंचांवर पोहोचली असून जिल्ह्यातील वीस बंधारे पाण्याखाली गेलेत. दरम्यान पुढील पाच दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तेवीस आणि चोवीस जूनला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय, तर पश्चिम महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
गेल्या चार ते पाच दिवसांपासून जिल्ह्याच्या धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. मात्र आज दिवसभर पावसानं उसंत घेतल्याचं दिसून आलंय. तर Kolhapur शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी दिवसभरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळल्या. राधानगरी धरणात पाच पूर्णांक तेरा टीएमसी पाणीसाठा झाला असून जून महिना संपण्याच्या अगोदरच धरण एकसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के भरलंय. राधानगरीतून एकूण तीन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर काळम्मावाडी धरण बत्तीस टक्के भरलं असून धरणात आठ पूर्णांक अकरा टीएमसी पाणीसाठा झालाय. काळम्मावाडीतून सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगेची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ पंचवीस फूट आठ इंचावर होती. जिल्ह्यातील वीस बंधारे पाण्याखाली गेलेत. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाला अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा या घाटमाथ्यावर पुढील पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.